नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले सूरज स्पीक लाईव्हच्या आजच्या आपल्या सहाव्या एपिसोडवर. मी आपलं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला हा सहावा एपिसोड, आपण कालपर्यंत 5 व्हिडिओ बनवले, त्यातले त्यात आपण काल जो व्हिडिओ बनवला तो सोलापूर लोकसभा निवडणुकी 2024च्या या विषयावर प्रणिती शिंदे आणि राम सातपुते यांची समोरासमोर लढत होणार आहे, जे की आता विद्यमान आमदार आहेत प्रणिती शिंदे या सोलापूरमधून, तर राम सातपुते माळशिरस म्हणजे सोलापूर जिल्ह्यातलीच माळशिरस विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. त्यांना भाजपने सोलापूर लोकसभेचं तिकीट दिलेलं आहे. आणि या संदर्भातच आपण काल एक छोटासा व्हिडिओ बनवला होता की ज्याच्यामध्ये मोहोळमधील पब्लिकच्या रिॲक्शन्स Maharashtra माझा न्यूज या चॅनलवरच्या आपण पाहिलेल्या होत्या. त्यावरून आपण मतदानाचं गुणोत्तर लावून 8% मतदान हे प्रणिती शिंदेच्या पारड्यात होतं, तर उरलेलं 35% मतदान हे आपल्या सातपुते म्हणजे भाजपच्या पारड्यात होतं आणि तर 5% मतदान हे नोटावर होतं. तर आज ते चित्र अजून बरंचसं बदललं असेल, कारण काल दुपारी राम सातपुतेंची उमेदवारी डिक्लेअर झाली. त्यांच्यावर बरेचसे आरोप झाले की बाहेरून आयात केलेला उमेदवार आहे वगैरे वगैरे, या गोष्टी तर चालूच आहेत. तर आता दुसरी आजचा महत्वाची घडामोड आपण त्यावर ज्यावर चर्चा करणार आहोत की माढा मतदारसंघामध्ये जे बऱ्याच दिवसापासून चर्चा होते की सगळ्यात मोठं मानलं जाणारं अकलूजमधील Mohite patil घराणं हे भाजपची साथ सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाला साथ देणार आहेत आणि तुतारीचं चिन्ह घेऊन लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. आपल्याला माहितच आहे की आपल्याला Mohite patil घराणं हे बलाढ्य शक्ती मानली जाते सोलापूर जिल्ह्यातील. त्यातली त्यात <clears throat> या येत्या निवडणुकीमध्ये विजयसिंह मोहिते पाटलांचे धाकटे बंधू शील Mohite patil हे गेल्या 5 ते 6 महिन्यांपासून लोकसभेची तयारी करत आहेत, ही सगळी आपल्याला माहिती होतीच. त्याचबरोबर त्यांना जर भाजपने तिकीट नाही दिलं तर ते अपक्ष किंवा इतर कोणत्याही पक्षातून लढवण्याची तयारी दाखवत आहेत. आज त्यांच्याच घरातील जयसिंह मोहिते पाटलांनी अशा सूचनाही 4 महिन्यापूर्वी आम्ही ऑलरेडी दिल्या होत्या. आमच्या एका संस्थेच्या कार्यक्रमामध्ये असं सुचवलं होतं की आपण शरद पवारांच्या पक्षातून किंवा राष्ट्रवादीतून उमेदवारी घ्यायची आणि लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरायचं. तर घडामोड आज दिवसभरात घडली. या गोष्टीला कारण निमित्त असं ठरलं की आज Amol kolhe राष्ट्रवादीचे खासदार Sharad pawar गटाचे हे अकलूजला काही त्यांच्या पर्सनल कार्यक्रमानिमित्त गेलेले होते, असं त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं. त्यानिमित्त त्यांनी पाटलांच्या घरी सुद्धा भेट दिली आणि आज आलेल्या चर्चांमधून ज्यावेळेस पत्रकारांनी त्यांना घेरलं आणि विचारलं की आजच्या भेटीचं कारण असं तर नाही की पाटील घराणं पुन्हा तुतारी हातात घेणार आहे, शरद पवारांच्या गटामध्ये येणार आहेत, तर ऑलरेडी Amol kolhe यांनी देऊनच टाकला की येणारा काळच तुम्हाला सांगेल, वेट अँड वॉच. हसत हसत त्यांच्या प्रतिक्रिया होत्या. यावरूनच कळून येते की निलेश लंकेनंतर येणारे दुसरं मोठं शरद पवारांच्या खेळीनंतर तर ते म्हणजे Mohite patil घराणं हे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षामध्ये त्यांचं लवकरच आगमन होणार आहे. तर याच पार्श्वभूमीवर आपण थोडी जर याचा इतिहास पाहिला तर 2019ला रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आलेली होती की जे की सातारा जिल्ह्याच्या हद्दीतील येतात. त्यांचे 2 तालुके, 3 तालुके माढा मतदारसंघात येतात. भाजपने दिलेल्या उमेदवारीला मोहिते पाटलांनी पाठिंबा देऊन, जो की त्यांचा पक्षप्रवेश 2019च्या निवडणुकीच्या आधी झालेला होता, त्यांच्या पाठिंब्यावर त्यांना माढा मतदारसंघातून प्रचंड बहुमत मिळालेलं होतं. त्यांचं बहुमत जर आपण पाहायला गेलं 86,000चं बहुमत मिळालेलं होतं की दुसऱ्या स्थानावर संजयराव विठ्ठल मामा संजय मामा शिंदे जे की माढा विधानसभा मतदारसंघातून येतात, त्यांनी ऑलरेडी अशी तयारी दाखवलेली नव्हती की मी लोकसभा लढवे. पवारांच्या आग्रहाखातर, अजितदादांच्या आग्रहाखातर, Ajit पवारांच्या आग्रहाखातर त्यांनी लढवण्याची तयारी दाखवली आणि तरीही त्यांना चांगली मताधिक्य मिळालं, जे की राष्ट्रवादीचं 2014च्या निवडणुकीपेक्षा -4% हे मतदान होतं. पण जवळ समोरचा उमेदवार होता आणि मोदींची जी लाट होती आणि मूळ विशेष म्हणजे mohite patil घराण्याचा असणारा पाठिंबा, जेव्हा mohite patil घराणं पाठिंबा देतं त्यावेळेस सोलापूर जिल्ह्यात पाठीमागेच उभे राहतं. हे आतापर्यंतचा इतिहास आहे. विजयसिंह mohite patil आणि त्यांचं कुटुंब पूर्वीपासून शरद पवारांच्या साथीला होतं, जे की विजयसिंह mohite patil 2014ला ऑलरेडी सिटिंग MP होते. 5 वर्ष त्यांनी खासदारकी तिथं निभावलेली आहे. ज्याच्या आधी शरदचंद्रजी पवार स्वतः यांनी माढामधून 2009ला इलेक्शन लढवून तिथं त्यांची होती. तर आताच्या चालूच्या 2024च्या निवडणुकीसाठी धैर्यशील mohite patil, विजयसिंह मोहिते पाटलांचे धाकटे बंधू हे तुतारी या चिन्हावर लढायच्या तयारी दिसत आहेत. तसे आजच्या दिवसभराच्या जर बातम्या पाहिल्या तर त्यातून आपल्याला असं दिसतं की मोहिते पाटलांच्या कार्यकर्त्यांनी आता त्यांच्या डीपीवर तुतारीचं चिन्ह लावायला, शरद पवारांचं चिन्ह लावायला सुरुवात देखील केलेली आहे. अमोल कोल्हेंची आजची भेट ही खूपच महत्वाची दिसून येते. कार्यकर्त्यांचा मोठा घोळका विजयसिंह मोहिते पाटलांच्या किंवा धैर्यशील मोहिते पाटलांच्या घरावर जमलेला होता. सगळ्यांनी ऑलरेडी गेल्या 15 दिवसापासून आग्रहाची विनंती, गेल्या महिनाभरापासून आग्रहाची विनंती धैर्यशील मोहितेंकडे घातली होती की आपण तुतारीच्या चिन्हावरच निवडणूक लढणं किती गरजेचं आहे, कारण भाजप याला माढामध्ये आता सपोर्ट भेटणार नाही असं सर्व आसपासच्या मतदारसंघातल्या गावातील लोकांच्या प्रतिक्रिया होत्या. याच प्रतिक्रियांचा मान ठेवून धैर्यशील मोहिते पाटलांनी मोर्चे बांधणीला, निवडणुकीच्या मोर्चे बांधणीला देखील सुरुवात केली होती. त्यांनी गावभेट दौरे चालू केलेले होते. गेले 2 आठवडे झाले प्रत्येक गावामध्ये जाऊन ते लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत होते. आणि रणजित सिंह मोहिते पाटलांची उमेदवारी भाजपकडून डिक्लेअर झाल्यावर सुद्धा त्यांनी आपले गावभेट दौरे आणि या उमेदवारीच्या संदर्भातील चर्चा करायचं थांबवलेलं नव्हतं. आणि या उमेदवारीसाठी रणजित mohite patil आणि त्यांच्या कुटुंबांनी Devendra fadanvis तसेच भाजपमधील उच्चस्तरीय नेत्यांसोबत चर्चा दिल्लीला जाऊनही केलेल्या होत्या, मुंबईच्या स्तरावरही केलेल्या होत्या, पण त्यामध्ये त्यांना उमेदवारी घेण्यामध्ये Mohite patil घराण्यात फारसं यश आलेलं दिसत नव्हतं. म्हणूनच आज त्यांनी हे निर्णय घेतलेला दिसतोय की ते येणारी 2024 ची निवडणूक ही तुतारीच्या चिन्हावर लढवणार आहेत. आणि माढा मतदारसंघाचा इतिहास पाहता शरद पवारांना किंवा राष्ट्रवादीला कायम पाठिंबा तिथं राहिलेला आहे. जरी आताचे सिटिंग खासदार, सिटिंग आमदार हे राष्ट्रवादीच्या गटात खूप कमी असले तरी पण येणारा इलेक्शन आणि आताचं चेंज ओव्हर झालेलं महाविकास आघाडीच्या बाजूचे लोकांचा दृष्टिकोन, शरद पवारांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या बाबतीतली सिंपती, तसेच गेले 5 वर्ष रणजीत सिंह निंबाळकर म्हणजे भाजपच्या उमेदवाराने माढ्यातील जे तालुके आहेत, माढ्यातील जे विधानसभा लोकसभा विधानसभा मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येतात, जसे की माढा असेल, सांगोला असेल, माळशिरस असेल, हे 4 तालुक्यांमध्ये हे खासदार फिरकले नाहीत असं तिथल्या मतदारांचं, स्थानिक नेत्यांचं मत आहे पहिल्यापासूनच. आणि याच मतावर ठाम राहून आज धैर्यशील मोहिते पाटलांनी सुद्धा एक महत्त्वाची भूमिका आज घेतलेली आहे. या भूमिकेच्या नंतर आता या 6 विधानसभांमध्ये, ज्याच्यामध्ये करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस हे सोलापूर जिल्ह्यातील, तर फलटण आणि माण हे सातारा जिल्ह्यातील, जिथे रामराजे निंबाळकरांना ऑलरेडी त्यांच्या कार्यकर्त्यांनी सूचना केलेल्या होत्या किंवा सांगितलेलं होतं की आपण भाजपचं तळी न उचलता शरद पवारांच्या तुतारीला किंवा सेपरेट अपक्ष म्हणून उमेदवारी घ्यावी किंवा भाजपचं काम न करावं तरच आम्ही तुमच्यासोबत काम करू. आणि ज्या कार्यकर्त्यांनी सहमती दाखवली होती त्यांचंही म्हणणं होतं की आपण तुमचं काम करू, पण तुम्ही रणजितसिंह निंबाळकरांचं काम करण्यासाठी तयारी दाखवू नका, तरच आम्ही तुमचं काम करू. याचा अर्थ इथं भाजपची कोंडी मोठ्या प्रमाणावर होणार आहे, स्वतः सातारा जिल्ह्याकडूनही तसेच सोलापूर जिल्ह्याकडूनही. सोलापूर जिल्ह्याकडून पाहिलं जर गेलं तर करमाळा विधानसभेमध्ये आता सध्या संजय मामा सिटिंग आमदार आहेत, जे अजितदादा गटामध्ये आहेत, आणि माढ्यामधून त्यांचेच बंधू बबनराव, थोरले बंधू बबनराव शिंदे हे सिटिंग आमदार आहेत की जे असतानाच अजितदादा गटात आहेत. या दोघांचा कारखानदारीवर असणारा भर आणि त्यामुळे त्यांच्याकडे होणारा मतदारांचा गोळा हा खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे इथं मेजॉरिटी त्यांच्याकडे जरी असली तर ग्रामीण भागातील जे शेतकरी वर्ग आहे, इथं मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग येतो, तो द्विधा मनस्थितीत असला तरी तो जास्त करून शरद पवारांच्या राष्ट्रवादीला साथ देईल अशी चिन्ह कायम दिसून आलेली आहेत. सांगोल्यामधून शहाजीबापू पाटील की जे शिंदे गटाचे आमदार आहेत आणि माळशिरसमधून राम सातपुते की जे आता सिटिंग आमदार जरी असले तरी त्यांचं लक्ष माळशिरसवर न राहता सोलापूरकडे जाणार आहे, कारण ते सोलापूरमधून सध्याचे 2024 लोकसभेचे उमेदवार असणार आहेत भाजपकडून. आणि या सर्व गणितांनुसार माळशिरसमध्ये जरी राम सातपुते आमदार असले तरी ते पूर्णपणे मोहिते पाटलांच्या पाठिंब्यावरच आमदार झालेले होते, हे सर्व ज्ञात आहे. मोहिते पाटलांनी तिथली जी लोकांशी कायम ठेवलेली बांधिलकी आहे तळागाळापर्यंत गावागावात त्यांचे वेगवेगळे गट कार्यरत असतात. ते 24 महिने ॲक्टिव्ह, 12 महिने ॲक्टिव्ह असतात, त्यांच्याशी संलग्न असतात. छोट्या मोठ्या कार्यक्रमांना मोहिते कुटुंबीय कायम हजेरी लावत असतात आणि याचाच फायदा त्यांना नेहमीच्या नेहमी इलेक्शनमध्ये होत गेलेला आहे. हे घराणं कायम चर्चेत राहिलेलं घराणं आहे. ज्यावेळेस त्यांनी 2014 2019च्या आधी शरद पवारांची साथ सोडली होती त्यावेळेसही खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा झालेली होती की हे शक्य नाही आहे, Mohite patil किंवा विजयसिंह Mohite patil हे शरद पवारांची साथ सोडणं यावर लोकांचा जास्त विश्वास बसत नव्हता. पण ज्यावेळेस 2019ला त्यांनी पूर्णतः भाजपला पाठिंबा दिला येणाऱ्या इलेक्शन्समध्ये, त्यावेळेस लोकांनीही त्यांना तेवढाच पाठिंबा देऊन काम करण्यास सुरुवात केलेली होती, जे की कायम आश्चर्याची भूमिका बजावण्याचं काम या मतदारसंघामध्ये दिसलं. आणि तिथं भाजपचा उमेदवार 2019 साली रणजितसिंह निंबाळकरांच्या मार्फत दिसून आला, ज्यावेळेस त्यांना 5,86,000 एवढं मतदान पडलेलं होतं. आणि संजय मामा शिंदे की ज्यावेळी शरद पवारांच्या राष्ट्रवादी यावेळेस एकच होती, त्यांना 5 लाख मतदान पडलेलं होतं. याचं गुणोत्तर पाहिलं मतदानाचं किंवा मतदानाच्या संख्येचं गुणोत्तर पाहिलं तर येणाऱ्या काळात रणजितसिंह निंबाळकरांना झालेला पाठिंबा कमी पाहता, कारण 4 विधानसभा ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये असल्यामुळे ऑलरेडी तिथून त्यांचा पाठिंबा खूप कमी झालेला आहे आणि मोहिते पाटलांचं पाठबळ शरद पवारांच्या राष्ट्रवादीला लागल्यानंतर नक्कीच इतर NCPचा म्हणजे शरदचंद्रजी पवार पक्षाचा खासदार येणाऱ्या काळात आपल्याला दिसायला मिळेल याबद्दल शंका राहिलेली नाही. ही आजची सगळ्यात मोठी घडामोड होती की जे शरद पवारांनी दिलेला मोठा झटका होता भाजपसाठी आणि महायुतीसाठी, जिथं अजित पवारांच्या गटालाही मोठा धक्का बसलेला आहे. ऑलरेडी Ajit pawar हे पहिल्यापासून मोहिते पाटलांच्या एवढे मिळते जुळते नव्हते. अजित पवारांचे विचार किंवा अजित पवारांची कार्यपद्धती आणि मोहिते पाटलांचे असणारी कार्यपद्धती ही कधीच मिळती जुळती राहिलेली नव्हती. त्यामुळं जे जे लोक यापूर्वी एकत्र राष्ट्रवादी असताना अजित पवारांच्या बाजूने पवार साहेबांच्या म्हणण्यानुसार त्यांना काम करावं लागायचं, ती येत्या काळामध्ये सदैव पवार साहेबांच्या बाजूने राहून अजित पवारांना विरोध करताना दिसणार आहेत. याची चिन्ह आपल्याला पुण्यामधील बारामती मतदारसंघामध्येही दिसले, ती चिन्ह आपल्याला शिरूर लोकसभा मतदारसंघातही दिसत आहेत आणि ती चिन्ह आता माढा मतदारसंघामध्येही दिसणार आहेत. आणि अशीच काहीशी परिस्थिती जिथं जिथं Ajit pawar गटाचे किंवा महायुतीचा उमेदवार दिसणार आहे की जिथं अजित पवारच्या गटांच्या आमदारांना नेत्यांना हे महायुतीचं काम करावं लागणार आहे, तिथं शरद पवारांची जुनी फळी ही शरद पवारांच्या बाजूने आलेली दिसेल. निलेश लंकेंचाही मागच्या आठवड्यामध्ये आलेला सूचक इशारा की जे तुतारीच्या चिन्हावर अहमदनगर दक्षिणमधून निवडणूक सुजय विखेंच्या विरुद्ध आव्हान उभं करणार आहेत. तसेच आताची Madha loksabha शिरूरमध्ये ऑलरेडी सिटिंग खासदार Amol kolhe यांनी दंड ठोपटलेले आहेतच. ते कुठल्याही पद्धतीने टीट फॉर टॅटची भूमिका निभावत आहेत. त्यांनी आढळरावांच्या कालच्या प्रवेशावरही बहुत बहुत टीका केलेल्या होत्या, खूप साऱ्या टीका केलेल्या होत्या आणि ज्या आपण सोशल मीडियाच्या किंवा मेन स्ट्रीम मीडियाच्या माध्यमातून पाहिलेल्याच आहेत. तर ही होती मित्रांनो आजची महत्त्वाची घडामोड. आजची दुसरी महत्त्वाची घडामोड अशी झाली होती की काल जरांगे पाटील आणि प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा वंचित प्रकाश आंबेडकर यांची रात्री मध्यरात्री उशिरा गाठभेटी झाल्या. ऑलरेडी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीला कसं झुलवत ठेवलं होतं, गेले भरपूर दिवस झाले ते फक्त आणि फक्त चर्चा करत होते. या चर्चेतून काही निष्पन्न होत नव्हतं. रोज संजय राऊत, जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील, स्वतः Sharad pawar हे प्रेस कॉन्फरन्समधून सांगण्याचा प्रयत्न करत होते की आमचे त्यांच्याशी बोलणे चालू आहे, पॉझिटिव्ह बोलणे चालू आहे. पण आज या सगळ्या बोलण्यांना, सगळ्या खेळ्यांना, सगळ्या त्यांच्या चर्चासत्रांना पूर्णपणे विराम दिलेला आहे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी. त्यात आज त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सरळ सरळ सांगितलं की आम्ही स्वतः स्वबळावर लढणार आहोत, आम्हाला काही ठिकाणी मनोज जरांगेचा पाठिंबा भेटणार आहे. त्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली की आम्ही काँग्रेसच्या उमेदवाराला नागपूरमधून पाठिंबा देणार आहोत की ज्याचा फायदा गडकरींच्या विरुद्ध काँग्रेसच्या उमेदवाराला होण्याचे चिन्ह आहेत. पण तिथं वंचितचं मतदानाचा टक्का किती आहे अद्यापही सांगणं अशक्य आहे. आणि स्वतः त्यांनी आज आपली स्वतःची प्रकाश आंबेडकरांची अकोल्यामधील उमेदवारी जाहीर केली. त्याबरोबरच त्यांनी इतर 9 उमेदवारीही जाहीर केल्या की ज्यामध्ये विविध जाती धर्मातील लोकांना त्यांनी कसं उमेदवारी प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. पण बाकीचे कुठलेच उमेदवारी जास्त चर्चेत नसलेली किंवा ठळक नावं असलेली नाही आहेत, शिवाय स्वतः प्रकाश आंबेडकरांच्या व्यतिरिक्त. पण 2019ची राजकीय समीकरणे किंवा मतदानाचे जर टक्के पाहिले की वंचित बहुजन आघाडीचे जिथे जिथे उमेदवार उभे होते तिथं मतदानाचा टक्का नक्कीच UPAला म्हणजेच काँग्रेस प्रणित आघाड्यांना किंवा आघाड्यांना, महाविकास आघाडीला हा घातक ठरलेला होता. म्हणजे सोलापूरचंच बात बोलायला गेलं तर जेवढी मतदान वंचित बहुजन आघाडीला पडले होते त्याच्यापेक्षा 3000 कमीच लीड हे तिथल्या महाराजांना भेटलेलं होतं आणि ते महाराज तिथं खासदार म्हणून निवडून आलेले होते. अशीच परिस्थिती बऱ्याचशा मतदारसंघांमध्ये झालेली होती की जिथं वंचित बहुजन आघाडीने 2019ला MIMची साथ घेऊन निवडणुका लढलेल्या होत्या. तर ही अशी सगळी पार्श्वभूमी असताना आजचा झालेला त्यांचा निर्णय हा नक्कीच धक्का देणारा होता महाविकास आघाडीसाठी, ज्याच्यामध्ये आज दिवसभराच्या प्रेस कॉन्फरन्सेसमध्ये स्वतः जितेंद्र आव्हाड आणि संजय राऊत यांनी बऱ्याच वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की वंचितने आमच्यासोबत यावं, त्यांना भाजपला हरवणे हेच त्यांचं उद्दिष्ट आहे, संविधान वाचवणे हेच त्यांचं उद्दिष्ट आहे. तरीही वंचित बहुजन आघाडी आमच्यासोबत येत नाहीये, म्हणजे येत नाही म्हणण्यापेक्षा यावं अशी आमची अपेक्षा आहे आणि ते येतील अशी आशा त्यांनी दाखवलेली आहे. म्हणजे चर्चेची दारं महाविकास आघाडीकडून वंचितसाठी म्हणजे प्रकाश आंबेडकरांसाठी उघडी आहेत असे सुतोवाच महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दिलेले असले तरी प्रकाश आंबेडकरांनी यावर आज पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केला. पत्रकारांनी त्यांना इतरत्र बाकीचे प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला पण त्यावर त्यांनी उत्तर देण्यास नकार दिलेला आहे.
तर मित्रांनो, या होत्या आजच्या सगळ्या घडामोडी. Madha loksabha मतदारसंघाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तिथं कोणाचं सीट मजबूत आहे याच्याशी कमेंट्स आपण या व्हिडिओच्या खाली नक्की नोंदवा. आणि माझ्या या सूरज स्पीक लाईव्हच्या 6व्या एपिसोडमध्ये तुम्ही सहभागी झाल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आपला चॅनल सबस्क्राईब करून असंच पाठबळ आमच्या पाठीशी राहूयात हीच अपेक्षा.